स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कुठून सुरुवात करावी हे कळत नाहीये? काळजी करू नका. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी. सर्वात पहिला, व्यवसाय कल्पना आणि संशोधन. तुमच्या व्यवसायाची कल्पना मार्केटमध्ये टिकेल का, ग्राहकांची गरज पूर्ण करेल का, यासाठी चांगले संशोधन करा. व्यवसाय मॉडेल. तुमचा व्यवसाय ऑनलाईन असेल की ऑफलाईन, उत्पादन विकायचे की सेवा द्यायचे हे आधीच ठरवा. कायदेशीर नोंदणी आणि परवाने. व्यवसायासाठी योग्य रजिस्ट्रेशन आणि परवाने द्या. उदाहरणार्थ MSME नोंदणी, GST number, company registration इत्यादी. भांडवल व्यवस्थापन. व्यवसाय सुरू करण्यासाठी किती पैसे लागतील, स्वतःकडे भांडवल आहे की गुंतवणूकदार शोधायचा हे ठरवा. बँक खाते आणि finance व्यवस्थापन. व्यवसायासाठी वेगळे बँक खाते उघडा आणि पैसे व्यवस्थापनासाठी योग्य प्लॅन बनवा. marketing आणि ब्रँडिंग. ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी सोशल मीडिया, वेबसाईट आणि इतर marketing साधनांचा वापर करा. ग्राहक आणि सप्लायर्स नेटवर्क. चांगल्या सप्लायर्स आणि ग्राहकांचे नेटवर्क तयार करा, कारण त्यांच्याशिवाय व्यवसाय वाढणे कठीण आहे. डिजिटल उपस्थिती. तुमच्या व्यवसायाची वेबसाईट, सोशल मीडिया पेजेस आणि ऑनलाईन लिस्टिंग तयार करा. योग्य योजना आणि सातत्य. व्यवसायात शिस्तबद्ध नियोजन आणि सातत्य ठेवा. सुरुवातीला आव्हाने येतील, पण ध्येय स्पष्ट असेल तर यश नक्की मिळेल. हे होते व्यवसाय सुरू करण्यासाठी लागणाऱ्या 9 महत्त्वाच्या गोष्टी. या टप्प्यांवर योग्य लक्ष दिल्यास तुम्ही एक यशस्वी उद्योजक होऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.